नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकतीस मेच्या महाशनिवारच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता शर्वरीच्या खोट्या प्रेग्नेन्सीचं सत्य मालतीताईंच्या समोर आलेलं असतं. आता मालतीताई ते सत्य सर्वांसमोर घेऊन येतात. आता मालतीताई सुमित्राताईंना म्हणू लागतात, ठेवा हिला तुमच्याचकडे, कारण दुसऱ्या कोणाचं तरी बाळ आमच्या माथी मारण्याचा प्रयत्न करत होती ही. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना धक्काच बसतो. सुमित्राताई शर्वरीला जाब विचारतात आणि म्हणू लागतात, का फसवलंस तू शर्वरी आम्हाला? शर्वरीला या सगळ्याचं खूप वाईट वाटत असतं. शर्वरी हात जोडून सर्वांची माफी मागत असते, परंतु सर्वांनाच शर्वरीचा खूप राग आलेला असतो. परंतु आता त्याचवेळी जानकी ज्योतिकाला घेऊन त्या ठिकाणी पोचलेली असते. जानकी ज्योतिकाला फरफटतच घरी घेऊन येते. आता ज्योतिकाला पाहून सर्वांनाच धक्का बसतो. तर जानकी सर्वांना म्हणू लागते, आपल्याला हिने फसवलं आहे. आता शर्वरीला धक्का बसतो. तर जानकी शर्वरीला म्हणू लागते, ना ही प्रेग्नेंट आहे ना आपल्याला ही बाळ देणार आहे. हिने हे सगळं काही नाटक कोणाच्या तरी सांगण्यावरून केलं आहे आणि हे नाटक तिने कोणाच्या सांगण्यावरून केलं आहे हे सत्य आपल्याला आता कळणारच आहे. असं म्हणत आता जानकी ऐश्वर्याकडे पाहू लागते. आता ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण हे सर्व काही ऐश्वर्याने ज्योतिकाला करायला सांगितलेलं असतं. हे सत्य आता सर्वांसमोर येईल का? आणि हे सत्य समोर आल्यानंतर आता तरी सारंगचे डोळे उघडतील का? आणि सर्वजण शर्वरीला माफ करतील का? हे सर्व पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. धन्यवाद.